सुनील केदारवर वार केला तर त्याला फाशी द्या, त्याला असंच सोडू नका असा इशारा थेट आता sunil kedar यांनी दिलेला आहे. पुढच्या वेळेस कारवाई कराल तर घरात घुसून हाल करेन असं देखील इशारा त्यांनी दिलेला आहे. nagpurमधील प्रचार रॅलीमध्ये sunil kedar यांनी हा इशारा दिलाय. जर पुढच्या वेळेस कारवाई केली तर घरामध्ये घुसून हाल करेन अशा प्रकारच्या शब्दामध्ये sunil kedar यांनी इशारा दिला आहे.
मतदान असं करा की पुऱ्या पुऱ्या भारत देशामध्ये कळलं पाहिजे की आम्ही रामटेकचे लोक एकदा टेक म्हटलं तर असं टेकून देतो शेवटपर्यंत, पुन्हा त्या ठिकाणी टेक ऑफ होऊ देत नाही दुसरं इथं. अशा प्रकारे केलं पाहिजे. घाबरायचं कारण नाही, कारण मी घाबरत नाही, तुम्ही घाबरू नका. होऊ द्या ते. माझं एवढंच म्हणणं राहील की पुढच्या या सत्ता पक्षा लोकांना सांगता सांगणार माझं ऐकून घ्या. माझं ऐकत नसेल तर तुमच्या अधिकारात सांगा, पुढच्या वेळेस सुनील केदारवर वार कराल तर त्याला फाशी द्यायची, तसं सोडायचं नाही. पुढच्या वेळेस आता बाहेर आला तर मग मात्र तुमच्या घराघरामध्ये जाऊन तुमचे हाल करून टाकले. एवढा आवश्यक सांगतो बंधूंनो.